Car Sevak आहे. पहिल्या कारसेवेला विसाव्या वर्षी गेलो होतो आणि त्यावेळी बदायूच्या जेलमध्ये अठरा दिवस त्या ठिकाणी होतो. आणि ज्यावेळी दुसऱ्या कारसेवेला कलंकित ढाचा खाली आला त्यावेळेसही मी तिथेच होतो. आणि एवढंच नाही, अटलजीच्या काळात जी तिसरी कार सेवा झाली त्याला देखील मी त्या ठिकाणी होतो. कारण मी Car Sevak आहे, मी रामसेवक आहे. अरे उपमुख्यमंत्री म्हणून, मंत्री म्हणून माझा परिचय हा दुसरा परिचय आहे, त्यापेक्षा महत्वाचा परिचय रामसेवक म्हणून आहे, Car Sevak म्हणून आहे. काल परवा उद्धवजींनी विचारलं, फडणवीस म्हणतात ते Car Sevak आहे, त्यांचं वय काय होतं? अरे हो, विसाव्या वर्षी कार सेवेला गेलो. जेव्हा रामाची सेवा करण्याचा मौका मिळाला तेव्हा कार सेवेला गेलो. पण उद्धवजी, तुमचं तर वय होतं कार सेवा करण्याचं, तुम्ही कुठे होतात? तुम्ही काय करत होतात? तुम्ही का गेला नाहीत? त्यावेळी तुम्ही निसर्गाची फोटोग्राफी करत होतात, तेव्हा तुम्ही चित्र काढत होतात. ज्यावेळी Car Sevak गोळ्या खात होते, अरे लाठी गोली खाएंगे मंदिर वही बनाएंगे, हे ज्यावेळेस Car Sevak सांगत होते त्यावेळी तुम्ही फोटो काढत होते. कुठल्या तरी जंगलामध्ये वाघाचे फोटो. अरे खरे वाघ त्या ठिकाणी मंदिरावर चढून कोठारी बंधूंच्या रूपाने झेंडा लावत होते, छातीवर गोळी खात होते, त्या ठिकाणी मृत्युमुखी पडत होते आणि तुम्ही फोटो काढत होते. तुम्ही आम्हाला काय सवाल विचारणार आहे? तुम्ही आम्हाला काय सवाल विचारणार आहे? अरे हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे एक वाघ होते, पण तुम्ही तुम्ही वाघ नाही आहात. तुमच्या सोबतचा कोणीच वाघ नाही आहे. मला तुमच्या सोबतचा एक नेता दाखवा उद्धवजी, एक नेता की जो Ayodhya मध्ये कार सेवेला ज्यावेळी ढाचा पडला त्यावेळी त्या ठिकाणी उपस्थित होता. एक नेता दाखवा. अरे आम्ही तर सगळेच होतो, आमचे अडवाणीजी पण होते, आमचे मुरली मनोहर जोशीजी पण होते, आमच्या कल्याण सिंगजींनी जे धैर्य दाखवलं, कल्याण सिंगजीची सरकार गेली, मध्य प्रदेशची सरकार गेली, राजस्थानची सरकार गेली. आम्ही सांगितलं, अरे एक राम मंदिर के लिए सौ सरकारें निछावर है, रामलला अगर रहेंगे तो सरकार भी आएगी, मंदिर अगर बनेगा तो सरकार भी आएगी. आणि म्हणून माझी चिंता करू नका. ते म्हणाले फडणवीसांच्या वजनानेच बाबरी पडली असेल. त्यांना सांगतो, अरे जिसके साथ राम जी है, बाबरी ढांचा तो बहुत छोटी चीज है, हिमालय पर्वत भी हिलाने की ताकत राम का सेवक रखता है.
रामाच्या सेवकामध्ये ही ताकद आहे, तो हिमालय देखील त्या ठिकाणी हलवू शकतो. आणि म्हणून हे जे राजकीय हिंदू आहेत यांनी आम्हाला हिंदुत्व सांगायचं नाही. आमच्या नसा नसामध्ये हिंदुत्व आहे, नसा नसामध्ये. अरे खून की हर बूंद में हिंदुत्व है. ज्या लोकांनी कोठारी बंधूंना त्या ठिकाणी धाराशायी केलं, शहीद केलं, त्यांच्या मांडीला मांडी लावून बसले आहेत. ज्यांनी रामाला नाकारलं त्यांच्या मांडीला मांडी लावून बसले आहेत. अरे लाज वाटली पाहिजे तुम्हाला. पण त्यांची चूक नाही आहे. रामायणात देखील मंथरेचं ऐकलं की काय होतं हे रामायणाने सांगितलं. Uddhav Thackeray एक मंथरा आहे, त्यामुळे त्यांची अवस्था काय होणार. बरं, तिकडे तर राजा दशरथ तरी होते, ते पुण्यवान राजे होते. इथे तर तुम्ही मंथरासोबत ठेवली आहे, काय तुमचं होईल. पण एक गोष्ट निश्चितपणे आहे, आज राम मंदिराचा निर्माण या देशाला एक नवीन अस्मिता देते. हे केवळ मंदिर नाही आहे, भारतीयांचा हुंकार आहे, भारतीय संस्कृतीचा हुंकार आहे. आणि ही ठाणे जरी धर्मनगरी असली तरी इथे काही महाभाग राहतात, राम काय खात होते सांगणारे. आता राम काय खात होते ते बाजूला ठेवा, पण तुम्ही नक्की शेण खाता हे आता आमच्या लक्षात आलंय. तुम्ही नक्की शेण खाता आमच्या लक्षात आलाय. आणि म्हणून अशा शेण खाणाऱ्यांना बाजूला ठेवा आणि राम उत्सव साजरा करा. आणि म्हणूनच रामकथा, रामकथेमध्ये ही शक्ती आहे की आपल्या प्रत्येकातला राम जागृत होतो. अरे केवळ रामकथा ऐकली तरी देखील आपला बेडा पार होतो. अशा रामकथेचं श्रवण करण्याकरता आपण या ठिकाणी आलो आहोत. आणि म्हणून मी जगद्गुरूंना खूप खूप धन्यवाद देतो. आणि रामकथेमध्ये आणि आपल्यामध्ये हा जो व्यत्यय मी आणला त्याबद्दल आपली माफी मागतो. आणि पुन्हा एकदा श्वेताजी, तुम्ही अतिशय चांगल्या कार्यक्रमाकरता या ठिकाणी बोलवलं. हा अतिशय सुंदर रामरथ राम परिवाराच्या माध्यमातून ठाण्यामध्ये फिरतोय.
Ayodhya ला जो जाऊ शकत नाही, आपल्याला माहिती आहे, भक्त प्रल्हादाला विचारलं होतं, या खांब्यामध्ये तुझा देव आहे का? भक्त प्रल्हाद म्हणाले, इथेच माझा देव आहे. त्या ठिकाणी तोडल्याबरोबर नरसिंह बाहेर आले, अरे आमचा देव तर सगळीकडेच आहे, चराचरात आमचा देव आहे. त्यामुळे जे Ayodhya ला पोचत नाही, आपण आहोत तिथे श्रीराम आहे, आपण आहोत तिथे मंदिर आहे, ज्या मंदिरात जाऊ तिथे प्रभू श्रीराम आहेत. आणि या ठिकाणी या रामरथाच्या रूपाने प्रभू श्रीराम आपल्याला भेटायला येत आहेत. आणि म्हणून बावीस तारखेला असा उत्सव साजरा करा की दुनियेला समजलं पाहिजे Ayodhya चा राजा Ayodhya मध्ये पुन्हा विराजमान झाला आहे. असा उत्सव साजरा करूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.